आज परंपरेचं वाठारकरांचं मैदान आणि सकाळचं अतिशय सुंदर मैदान चालू होतं, पण अचानकच सेमीला जाताना पाऊस पडला आणि थोडी अडचण आली. पण आज कमिटीने निर्णय काय घेतला? आज पवन दादा, रणजित सर आणि सगळी कमिटी आहेत. पवन दादा, काय डिसिजन घेतला कमिटीनं?
कमिटीने एक निर्णय चांगला घेतला. एकतर काळं रान आहे, एक 10 मिनटं पाऊस पडला आहे, पण हे बघू शकता तुम्ही आता सध्या परिस्थिती काय झाल्या. आणि हे मैदान काय आत्ताही पावसामुळे स्थगित झाले आणि हे मैदान सकाळी कमिटीने निर्णय एक चांगला घेतला की उद्या मैदान होणार आहे. मग सकाळी 9ला गट पळतील आणि मैदान हे कराड तालुक्यातले एक नामांकित मैदान असल्यामुळे कुणालाही वाटून किंवा काय असे पैशाचे स्वरूप दिलेले नाही. सगळ्यांच्या अपेक्षा आहे, यात्रेचं मैदान आहे आणि ह्या मैदानाचं फायनल व्हावं ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे, आमची पण अपेक्षा आहे. आणि मैदान उद्या सकाळी चालू होईल. आता निसर्गाच्या पुढं काय आपण करू शकत नाही. आणि विशेषतः म्हणजे एवढी कमिटी अशी कुठं बघायला भेटणार नाही असं आहे की सर्व बैलांची राहण्याची, जेवणाची, खाण्याची व बैलांची सुद्धा सोय केलेली आहे. त्यामुळं निर्णय चांगला घेतला आहे कमिटीनं.
आज भरपूर जण की कोण उद्या गाड्या, सोमवारच्या गाड्या पळवत नाहीत का, तर लई चाललंय कालवा की सोमवारच्या गाड्या कोण पळवत नाही किंवा काय नाही.
सोमवारची मोठी मोठी मैदान होते ती. आजच उद्या सोमवार आलाय म्हणून त्यात अडचणी निर्माण करणं चुकीचं आहे. आता प्रत्येक मागल्या महिन्यात बघच्या आमोशाला दोन मैदानं झाली. सोमवार म्हणजे काय पुढं काय वेगळा गोष्ट नाही. त्या मैदानी उद्या होईल, काय असं काय अडचण नाही.
पण आत्ता आत्ता जे पाऊस पडला, उद्या कव्हर होईल काय हे म्हणजे रान जे
होणार की आत्ताच चालू म्हटला पळवायचं तरी पळण्याची आवश्यकता आहे, म्हणजे आत्ता सुद्धा होऊ शकतं, पण आता टायमिंग काय टायमिंगच्या पुढं काय होऊ शकत नाही आणि बैल भिजले ना काही अडचण निर्माण होऊ नये म्हणून उद्या घेतलेलं आहे.
आता त्यांची राहण्याची सोय, जेवणाची सोय कशी केलेली आहे?
कमिटीने, आयोजकांनी केलेलीच आहे सगळी, त्यांच्याकडून जाणून घ्या जरा.
दादा, आता जेवणाची सोय आणि राहण्याची सोय कशी केलेली आहे?
जेवणाची आणि राहण्याची बैलांची आणि मालकांची सगळ्यांची सोय केलेली आहे. तशी कमिटीजवळ नोंद करायची की बाबा आम्ही थांबलेलो आहे, म्हणजे आम्हाला पण समजेल कोण थांबले कोण नाही थांबले, असं होईल. नाहीतर आम्ही म्हणणार आम्ही सोय केलेली, मग कोण थांबलेलं नसायचं, कोण प्रत्येकाच्या प्रत्येकाने पद्धतीने राहिलं तर आम्हाला परत अडचण यायला नको. मग त्या पद्धतीने सोय केलेली तशी आपले बैल मालकांनी सगळ्यांनी सांगावं की आम्ही आपलं थांबलो आहे, आम्हाला आपली संध्याकाळची जेवणाची आणि बैलांची पण सगळी सोय आपण कमिटीमार्फत केलेली आहे.
आमची एकच इच्छा आहे, कुणाच्या बैलाला विजा होणे एवढीच आमची अपेक्षा आहे आणि कार्यक्रम चांगला म्हसोबा राजाचा आमच्या पार पडावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
ओके दादा, खरोखर आज दोन शब्द बोलला, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.